मुसळधार पावसामुळे महाराष्ट्रातील एका मोठ्या धरणातून पाणी सोडलं जात आहे. ही आनंदाची बाब आहे. जळगाव जिल्ह्यात मुसळधार पाऊस होतोय. या पावसामुळे जिल्ह्यातील मोठ्या धरणामधून पाणी सोडलं जात आहे. भुसावळ तालुक्यातील हतनूर धरणातून पाणी सोडलं जात आहे. हतनूर धरण जळगाव जिल्ह्यातील मोठं धरण आहे. या धरणातून सिंचन, पाणी पुरवठा तसेच औद्योगिक क्षेत्रासाठी पाणी पुरवठा केला जातो. या धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये एका रात्रीत 192 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. तसेच आजपर्यंत या परिसरात चांगला पाऊस झालेला आहे. यामुळे हतनूर धरणात मोठ्या प्रमाणात आवक येत आहे. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू झालेल्या पावसामुळे धरणात पाण्याची आवक वाढली आहे. यामुळे आज सकाळी 7 वाजल्यापासून हतनूर धरणाचे 6 दरवाजे 0.5 मीटरने उघडण्यात आले आहेत. याची माहिती हतनूर धरण प्रशासनाने दिली आहे. सध्या धरणातून 6145 क्युसेकने विसर्ग सोडण्यात येत आहे. हा पाण्याचा विसर्ग तापी नदी पात्रात सोडण्यात येत आहे. धरणात पाण्याची आवक वाढत राहिल्यास अजूनही पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता धरण प्रशासनाने वर्तवली आहे. हतनूरच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं आगमन झाल्यामुळं धरणाचं लेवल कायम ठेवण्यासाठी धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. सध्या 6 दरवाजांमधून पाणी सोडलं जात आहे. हतनूर धरणामध्ये 52.63% पाणीसाठा उपलब्ध आहे. धरणाचा पाणीसाठा 204.20 दशलक्ष घनमीटर इतका आहे, तर पाणी पातळी 210.240 मीटरला पोहोचली आहे.